मधुमेहाचा जर आयुर्वेदात जर विचार केला तर मधुमेह हा एक अन दोन दिवसात होत नाही. हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, खाण्यापिण्याच्या बिघाडामुळे होणारा आजार आहे किंवा एक लक्षण म्हणूया. आयुर्वेदामध्ये मधुमेहाचे वीस प्रकार सांगितलेत. किती प्रकार सांगितलेत? वीस. त्याला आयुर्वेदात प्रमेह म्हणतात. प्रमेहामधले वीस प्रकार जे आहेत ते कफच दहा आहेत, पित्तच सहा आहेत आणि वातच चार आहेत, असे वीस प्रकार सांगितलेत. वातच जो प्रकार असतो तो मधुमेहामध्ये रूपांतर असतो आणि ते थोडं असाध्याकडे जातं, त्याला कष्टसाध्य म्हणतो आम्ही. थोडंसं मागं लागून काम करावं लागतं. तर मधुमेह हा जो मिळतोय तो हा फार कमी लोकांना दिसतो, परंतु याची जी कारणं जर बघाल तर शरीरात त्रिदोष आहेत. आयुर्वेदाचं काय म्हणणं आहे? त्रिदोष, वात, पित्त आणि कफ. जर मधुमेह हा बऱ्याच लक्षणांनी वेगवेगळ्या आजाराच्या परिणाम स्वरूपामध्ये जर मधुमेह शरीरात येत असेल, हे एक कारण. दुसरं अनुवंशिकतेचं कारण असेल. ज्या दाम्पत्यांना, ज्या आईवडिलांना मधुमेह आहे आणि त्यांना त्यांच्या मुलामध्ये आता ते होण्याचे चान्सेस मॅक्झिमम आहेत, परंतु अशा मुलांना ते मधुमेह नको आहेत, त्यांचं लाईफस्टाईल कसं ठेवायला पाहिजेत हे पण बघणं गरजेचं आहे. मग इथं आपल्याला शरीर विकृतीजन्य मधुमेह आणि अनुवंशिकतेमधून उत्पन्न होणारा मधुमेह असे दोन वर्ग करावे लागतील. अनुवंशिकतेमध्ये जर आपल्याला मधुमेह टाळायचे असतील तर त्या आईवडिलांनी जेव्हा पोटामध्ये बाळ असतं, आईच्या पोटात बाळाचं वाढ होत असते, तेव्हापासून या कारणाचा विचार करणं गरजेचं आहे. जर प्रौढ व्यक्तीमध्ये खूप दहा पंधरा वीस वर्षापासून सतत गोळ्या खात असतील आणि मधुमेह, प्रमेह हे जी व्याख्या आयुर्वेदात सांगितलेली आहे, हा फक्त गोळ्या खाऊन मेंटेन करण्याचा जर परिणाम त्या डोळ्याच्या पडद्यावर, पटलावर, रक्तवाहिन्यावर जर सतत येत असेल आणि त्या रक्तवाहिन्याची झीज होत असेल आणि ती झीज झाल्याच्या नंतर तिथे रक्तवाहिन्यामध्ये ब्लिडिंग होत असेल, रेटिना डिटॅचमेंट होत असेल, तर त्याच्यामुळे मग काय होतं, जे दृष्टी मेंदूपर्यंत जात असते ती तिथेच थांबते आणि त्याच्यामुळे मेंदूला जे व्हिजन आहे ते प्रॉपर किंवा मेसेज मिळत नाही, त्याच्यामुळे रुग्णाला कायमस्वरूपाचं अंधत्व येऊ शकतं. आता मधुमेह होण्याचे बरेच कारण आहेत. आयुर्वेदाचा जो डायग्नोसिसचा मुद्दा जो आहे ना तो मुळात समजून घेणं गरजेचं आहे. आता बरेच रुग्ण काय करतात की बऱ्याच रुग्णाला म्हणजे उदाहरणार्थ कफज विकार असतील, कफज विकार म्हणजे श्वसनाचे, दमाचे, लहानपणापासून जर पोटाचे विकार असतील तर याच्या परिणाम स्वरूपामध्ये नंतर प्रमेहामध्ये उत्पत्ती होऊ शकते. किंवा पित्ताची विकृती जर लहानपणापासून असेल किंवा आईवडिलांना असेल तर त्याचा परिणाम स्वरूप म्हणूनही मधुमेहामध्ये किंवा प्रमेहामध्ये रूपांतर आजाराचं होऊ शकतं. तर मग मला एवढंच सांगायचं की जेव्हा तुम्ही आयुर्वेदाचा जेव्हा विचार करता, निदानाची पद्धती जेव्हा समजून घेता, तेव्हा मूळ दोष कोणता बिघडला आणि दोष बिघडून कोणता धातू बिघडला आणि त्याच्यानंतर त्याचा परिणाम सार्वजनिक शरीरावर होत आहे की अन्य कोणत्या आजाराचा त्याचा उपद्रव निर्माण होत आहे, त्याचा परिणाम स्वरूप म्हणून अंधत्व आलंय किंवा डोळ्यावर त्याचा परिणाम येतो, हे सगळं सारासार विचार करणं म्हणजे पूर्ण मधुमेहाचा मधुमेहाचा विचार करणं हा आयुर्वेदाची संकल्पना.